पाणी आणू का? काय अवघडच हो.
काय अवघड आहे, सिगरेट ओढली आहे का नाही?
ते मगाच ओरडत.
मग शपथ मी आताच मरलो. हा.
कोण तू?
हा, मी.
काय बरं?
मी का आता दारू नाही पिली, सिगरेट नाही ओढली. खरं खरं सांगा, माझ्या शपथ नाही सांगा.
हे लाईव्ह चालू आहे हो. काही बोलू.
असू द्या लाईव्ह, सांगा ना. हा. का करायला तुला असं? मी तुम्हाला काय ताण देते का?
हे बघा ना. बघ कसं भारी ड्रेस दिसते माझ्या बॉयला.
अय बर्थडे बॉय ड्रेस ऑय भारी आहे मोहन भाऊ. काय मोहन भाऊ, मोहन भाऊ माया रडतेत का रे? मोहन भाऊ, माय मोहन भाऊ, तुम्ही भारी दिसायला ना आज. गाड्यात असते.
लाईव्ह होईल आपण प्रेक्षकांसमोर. बोल बरं, हाय गाईज म्हणा, माझ्या माझ्या मुन्नाबाचा बड्डे आहे म्हणा.
बाबा बोलते आईला कुठं ते का? Happy birthday Mohan भाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
फुगे फुगे बिगे चिटकायला हे नाही पण चिकटपट्टी.
येऊ.
ते बघ आता काय काय नाही.
आज
मला जेवढं आणायचं होतं सर भाऊ असं.
बर्थडे
काय झालं का माझ्या बॉयला? मम्मीनं मारलं. थांब, आपण मम्मीची नाही का चेपीस करू आहो. हा.
माझ्या घरी मला कसं आम्हाला कोणाला.
बोल हाय गाईज म्हणा, माझ्या छोट्याशा भाऊचा बड्डे आहे म्हणा आज.
बघायला.
हाय गाईज, आमच्या मोनू दादाचा आज बड्डे आहे. बड्डेला आमच्या विश करायला या मोनू दादाला.
हा हा तिकडे काय करू? कोणाला कपडे घ्या.
मोनू भाऊचा बर्थडे, आमच्या मोनू भाऊचा बर्थडे आहे आज, बरं काय मित्रांनो. तर मोनू भाऊला आमच्या विश करा बरं. तर आपल्या मोनू भाऊचा नाही का लाईव्ह फुटेज तुम्हाला दाखवणार आहे मी, बट कसा झाला कसं काय नाही, कारण थोडं पण आपण नाही का एडिटिंग करणार नाही, काहीच नाही, जे काय आहे ते सगळं लाईव्ह असणार आहे बरं. कारण आपल्या मोनू भाऊचा आज बर्थडे आहे आणि मोनू भाऊ आमचे फुलटू एकदम ड्रेसिंग ब्रेसिंग एकदम करून ओके आहेत. हे काही दिसतंय ना मोनू भाऊचे आमचे कॅप आहे बरं. तर तुम्हाला काय करायचं नाही, आपल्याला मोनू भाऊला लाईक करायचं आहे आणि शुभेच्छा द्यायच्या आहेत मोनू भाऊला.
Happy, happy birthday, happy, happy birthday.
तसं नसतं करायचं <laughs> मूर्ख, हाय गाईज म्हणायचं असते. माझ्या छोट्याशा बंधूला मी शुभेच्छा द्या म्हणायचं असते. ते करते ते.
iPhone, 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 doggy, doggy.
हे बघा आपला मोनू भाऊ आहे बरं, आज आपल्या मोनू भाऊचा बर्थडे आहे. आणि मोनू भाऊने छान छान ड्रेस घातलाय आणि मोनू भाऊने कॅप पण घातली. तर मित्रांनो नाही का आपल्या इथं पुण्यामध्ये नाही का खूप पाऊस चालू होता, त्याच्यामुळं आपल्या मोनू भाऊने नाही का किंग कॉर्न कॅप आणलेली नाही या, नाही तर मी कॉर्न कॅप आणणार होतो, पण पाऊस खूप जास्त चालू होता आणि मोनू भाऊ जर झोपला असता तर बर्थडे काय साजरा करण्यात आला नसता. त्याच्यामुळं काय केलं मी गडबडीमध्ये हाय ह्या 5 कॅप आणलेल्या आहेत कपड्याच्या नाही का मिकी माऊसच्या, आणि याच्यावरती आपला बर्थडे साजरी करायचा आहे. हे आपला रॉकी भाऊ आलेला आहे बघा. तर तुम्ही कोण आहे तर मला हाय पाठवा बरं, कारण तुम्ही हाय पाठवल्याशिवाय मी काय पुढचं बोलणार नाही.
Hi. Hi.
थांबा, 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 थांबा.
हा गाईज, तर आज नाही का माझ्या छोट्याशा मुलाचा आज बर्थडे आहे. तर बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. तर मित्रांनो, आपलं कसं आहे, झाकून नाही ठेवायचं, जे काय असेल ते एकदम मन मोकळ्यापणानं सगळ्यांसमोर बोलायचं, ठेवायचं. तर त्याच्यामुळं काय बर्थडे जो आहे तो आपला एकदम लाईव्ह असणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं एडिटिंग असणार नाही. हे बघा, सोनू भाऊ आहे, सोनू भाऊ फुगा फुगवायला आहे. Happy birthday new songs, thank you भाई. तुमच्या शुभेच्छा हे माझ्यासाठी आभाळ भरून आहेत. तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर हे बघा, माझा छोटासा माझा पिल्लू आहे मोनू भाऊ, मोना. आणि हे माझा मोठा मुलगा आहे बरं, याचं नाव सोनू आहे. याला मी लाडानं सोनू म्हणतोय आणि छोट्याला मोनू म्हणतोय. आणि तर यांचे दोन्ही पण टोपण नाव आहेत बरं. आणि हा बघा रॉकी भाई, हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे. याचं नाव रॉकीच आहे ओरिजिनल. तर याला नाही का व्हिडिओमध्ये लाईव्ह बोलायला खूप आवडते. आणि हे आमचा रुद्रदादा, हाय कर मग. आमचा हे रुद्रदादा आहे. रुद्रदादा आता पहिलीला आहे. रुद्रदादाला नाही का, रुद्रदादाला पण ब्लॉग आणि व्हिडिओमध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे, पण नाही का सध्या तो शिकत आहे, त्याच्यामुळे त्याला काही एवढं काही मी हे केलेलं नाही. पण भविष्यामध्ये तुम्ही जर सपोर्ट राहिला ना तुमचा सर्वांचा, तर यांच्या सर्वांचे मी सर्वांना छानपैकी एक सक्सेसफुल यूट्यूबर बनवणार आहे सर्वच मुलांना. कारण शिकत शिकत यूट्यूबवरती काम करणं कोणासाठीही चुकीचं नाही. एक भविष्यासाठी, आपल्या पुढील भविष्यासाठी खूप चांगली एक अर्निंगची सिस्टीम असणार आहे. तर चला तुम्हाला लाईव्ह दाखवतो काय काय चालू आहे आपल्या घरामध्ये. तर भावांनो, मी आतापर्यंत नाही का कोणालाच लाईव्ह बोललेलं नाही आहे. माझ्या घरामध्ये किती सदस्य आहेत आणि कोण कोण राहतो मी कुणालाच बोललेलं नाही आहे. कारण कशामुळं आपले कोणाकोणाची इगो असते, कोणाकोणाचं पर्सनल प्रॉब्लेम असते, कोणाकोणाला नको वाटतंय, त्याच्यामुळं मी आतापर्यंत कोणालाच माझ्या व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही आहे. कशामुळं? कोणाकोणाला नाही आवडत म्हणून. पण हा जो माझ्या छोट्याशा मोनू भाऊचा बड्डे आहे त्याच्यामध्ये मी सर्वांना, तुम्हा सर्वांना काय करणार आहे, ॲड करणार आहे. इकडे का हे बघा माझी बायको आहे आणि हिला मी लाडानं काय म्हणतो माहिती आहे का, हिला मी लाडानं पिल्लू म्हणतो.
आले.
हाय म्हण ग,
हाय,
बोल की मग, तुला जेवढं बोलायचं तेवढं बोल की,
मी आलेच पुरी लावून.
नको असंच बोल.
बोल.
मित्रांनो हिला एवढी लाज वाटते ना, हिला लय लाज वाटते, पण ती कशी तरी नाही का लाज काज कशी तरी माझ्या संग, मी तिला कसं तरी भांडतोय बोलतोय म्हणून ती माझ्यासोबत व्हिडिओ बनवते, नाहीतर तिला काही इंटरेस्ट नाही बरं हे व्हिडिओ बनवण्यामध्ये. आता तुम्ही माझ्या व्हिडिओ चॅनल यूट्यूबच्या चॅनलवरती जाऊन बघवा, जवळपास 1000-1200 व्हिडिओ बनवलेत मी. प्रत्येक व्हिडिओमध्ये तिला घेतलेलं आहे मी, पण ते बी तिच्या विरुद्ध विरुद्ध घेतलेलं आहे, तिच्या मनाच्या विरुद्ध, इच्छेविरुद्ध. चालतंय, जे काय आहे ते चांगलं आहे, तिला आवडू का नाही आवडू, तिच्या नवऱ्याला आवडणं महत्त्वाचं आहे. नवऱ्याला आवडलं म्हणजे बायकोला आवडतंयच, बरोबर का? बरं नीलू सॉंग्स, thank you दादा, तुम्ही मला सपोर्ट करतात याच्याबद्दल मला खूप खूप धन्यवाद तुम्हाला. आणि नमस्कार ताई, ह्या ताईला लाज वाटते या ताई काही इकडे येणार नाही का, त्याच्यामुळं ताईला आपण तुम्हाला या ताई लाईव्हमध्ये दिसणार नाहीत. ताई जे तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ किंवा दुसरे आपले लॉंग व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला ताई दिसते ना, कारण ताई नाही का फुगलेले असतात. का बोलायचं तुला?
मी खुर्ची काढायला वरची.
ही पोटमाळे हे बघा, हा काढा, हे बघा आपली खुर्ची पोटमाळे होय. मला सरक बाजूला तू, मम्मी काढायली खुर्ची, आपली खुर्ची पोटमाळे होती ठेवलेली. Thank you दादा. मोने <laughs> या बाई, ते लाईट बंद करायला लागले.
लाईट लाव, मूर्ख आहे का तू? तर मित्रांनो, तर हे झालं आपलं हाशी मजाकचं बोलणं. पण तुम्हाला रिअलमध्ये सांगायचं म्हणलं तर नाही का, आम्ही तिघं भाऊ राहतो. मी पुण्याला काम करतोय आणि आम्ही तिघं पण भाऊ सोबतच काम करतोय. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्या जगामध्ये नाही का असं कुणीच नाही की ज्याला वाटन की माझं स्वतंत्र आयुष्य जगावं आणि मी स्वतंत्र माझं मी करून खावं, माझी बायको आणि माझे लेकरं काय. पण भावांनो, आम्ही तिघं भाऊ असे आहेत काय, लोक म्हणते तीन तिकडे व खेळ बिगडे, पण मला काय म्हणायचंय, तुमची जर मूठ बांधलेली असेल ना, देव आणि खेळ बिगडे काय नसतंय बरं. हे एक आपल्या मनाचा विचार आहे, आपल्या समजण्याचा विचार आहे. तुम्ही जर विचार केला ना, काय नाही, आपल्याला माझे भाऊ माझा परिवार हेच माझ्यासाठी सर्व आहे. तर त्यावेळेस तीन तिकडे खेळ बिगडे काय नसतंय. तर माझ्या वर्षाला, माझ्या लग्नाला आज 6 वर्ष कंप्लीट झालेत. माझ्या मोठ्या भावाच्या लग्नाला आज 8 वर्ष कंप्लीट झालेत आणि माझ्या छोट्या भावाच्या लग्नाला आज 4 वर्ष कंप्लीट झालेत. तर मग तुम्ही विचार करा, आज दुनियामध्ये असे कितीतरी लोक आहेत ज्यांना नाही का भावाभावामध्ये तर राहणारच, पण मायबापामध्ये बी राहणार. काय म्हणायचं तुम्हाला या गोष्टीवर? तर मला काय म्हणायचंय, तुम्ही जर भाऊ भाऊ असाल ना, आम्ही जसे तिघं भाऊ राहतात ना, तसे तुम्ही बी एकजुटीने राहा, मस्त आयुष्य एन्जॉय करा. कारण हे जगामध्ये नाही का, ही बघा माझी बाय, ही माझी परी बाय आहे माझी, ही माझ्या छोट्या भावाची मुलगी आहे परी दिदी. बरं, फक्त एका गोष्टीमुळे आम्ही राहतो छान की आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट लाईफ टाईम नाही आहे. तर आम्ही सर्वजण तुमच्यासमोर लाईव्ह येणार आहेत, तिघं पण भाऊ. तर आमचे बघा मोठे बंधू आणि ही माझ्या छोटूशा भाऊची बायको आहे. आणि इकडं आपले बर्थडेचा स्टेज आहे बघा मित्रांनो.
थांबा की.
बर्थडेसाठी इकडे तयारी केलेली आहे.
थांबा. हा बरं जरा
अरे बापरे,
कोण खायला, कोण खाल्लं होतं? तू खाल्लं होतं?
पूजा बिजा वहिनी, पूजा बिजा करा लवकर त्याची नाही का, आणि ओवाळणी बिवाळणी करा लवकर आणि करून टाका पूजा.
पण ताई तिला कपडे थांब 2 मिनिट. भाऊ तुझा हे बॉल भाऊ.
रुद्र
केक कापायचा.
भाऊ भाऊ
अरे काय झालं, काय झालं,
चला लवकर केक कापायचा.
कोणी मारले?
चला लवकर केक कापायचा.
ए मारू नको माझ्या बॉयला, मम्मी मार. ए मारू नको,
दुसरा बर्थडे, तिसरी कॅन्डल आणली.
तिसरीच असते या.
बापा अरे महिना संपला, तिसरी कॅटल ह्याला म्हणलं बरं. अरे हे त्याचा बर्थडे हे मोठा पुढचा महिना 9 साल.
जवळ सगळी जवळ टाकला का आता? एकच आणलेलं आहे.
आता मला सांगा तुम्ही मित्रांनो, आता 2 वर्ष कंप्लीट झालीत आणि तिसरा बर्थडे लागलाय. हा तिसरं वर्ष त्याला चालू झालंय. मग कॅन्डल कोणती आणायची? 3 नंबरची आणायची का 4 नंबरची आणायची? हा
मित्रांनो मला एक सांगा, आपला 31 डिसेंबर येतो बरोबर आहे, तर मला मान्य आहे ना 31 डिसेंबर हा केव्हा मान्य होतो? 31 तारखेला, बरोबर आहे ना? मग 31 तारीख
केक कापायचा.
बर
कधी पलटती? 12 वाजता, बरोबर आहे ना? 12 वाजता पलटती. मग आपण बड्डे केव्हा करू? बरोबर 12 वाजता. मग त्यावेळेस 12 तारखेला 1 तारीख येत नाही, 31 तारीख असती.
खाण्या
1 12च्या पुढे 1 तारीख येते, त्यामुळं आपण बड्डे 1 तारखेला करीत नाही, 31 तारखेलाच करतो.
चांगलं तर बोलत
त्यांनी चुकीचं केलं. हे तीन वर्ष झाले का? 3 वर्ष असतो बाळा.
बर चला चल कर चल.
आणलं की
दादा पूजा करते.
कापायचं आपल्याला.
सोनं टाकलं.
काय थांब रॉकी उचलून घेऊ.